सी ट्वेंटी टू नंबरच्या कॉलमच्या फेसपासून सुरुवात होते, ज्याचं माप आहे zero point zero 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 metre. शून्य पॉईंट एकशे पंधरा मीटरवर त्या कॉलमचा सेंटर पॉईंट येतो. नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण रो हाऊसच्या अकरा प्लॅनची थोडक्यात माहिती घेतली. आज आपण त्यातीलच एक महत्त्वाचा प्लॅन CenterlinePlan पाहणार आहोत. हा CenterlinePlan column व भिंतीच्या अचूक मोजमापासाठी वापरला जातो. यात प्रत्येक कॉलमची केंद्र दिशा म्हणजेच सेंटर लाईन दाखवलेली असते. सेंटरलाईन प्लॅनमध्ये सर्वात वरच्या उजव्या कोपऱ्यात डायरेक्शन दिलेले आहे, म्हणजेच नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. यामुळे आपल्याला प्लॅनमधील कॉलम्स, रूम तसेच स्टार्टिंग पॉईंट व एंड फेस कोणत्या दिशेला आहेत हे समजते. एकूण प्लॉटचे मोजमाप चोवीस मीटर बाय पंधरा पॉईंट चाळीस मीटर असे आहे. प्लॅनमध्ये बाउंड्री लाईन दिलेली आहे, ही चोवीस मीटर बाय पंधरा पॉईंट चाळीस मीटर क्षेत्रफळात आहे. याच भागात आपल्याला संपूर्ण काम करायचं आहे. बाउंड्रीच्या उजव्या व वरच्या कोपऱ्यात एक स्टार्टिंग पॉईंट दिलेला आहे, जो आडव्या बाउंड्रीसाठी आहे, म्हणजेच आपल्याला त्याला एक्स ॲक्सिस मानावा लागेल. त्याचप्रमाणे खालच्या बाजूस दुसऱ्या टोकाला एक स्टार्टिंग पॉईंट आहे, तो आपण वाय ॲक्सिस मानू. यानुसार आपल्याला समजतं की बाउंड्रीच्या दोन्ही बाजू म्हणजेच एक्स आणि वाय ॲक्सिस आहेत. प्लॅनमध्ये निळ्या व जांभळ्या रंगात दर्शवलेले जे भाग आहेत ते म्हणजे कॉलम आहेत. हे आडवे आणि उभे अशा दोन्ही स्वरूपात आहेत. हे सेंटर टू सेंटर पॉईंट दर्शवतात. सी एट हा कॉलम दीडशे बाय पाचशे दहा एम एमचा आहे व तो वगळता बाकी सर्व कॉलमची साईज दोनशे तीस बाय चारशे पन्नास एम एम आहे. त्यातील मोठी बाजू म्हणजे चारशे पन्नास एम एम आणि लहान बाजू म्हणजे दोनशे तीस एम एम. त्यांचा सेंटर काढला असता चारशे पन्नास एम एमचा सेंटर दोनशे पंचवीस एम एम, दोनशे तीस एम एमचा सेंटर एकशे पंधरा एम एम. हे माप आपल्याला मीटरमध्ये घ्यावे लागते, त्यामुळे युनिटचे कन्व्हर्जन येणं आवश्यक आहे. यावर आपण आधीच व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला आता एक्स ॲक्सिसवरील मापं समजून घेऊ. सी ट्वेंटी टू नंबरच्या कॉलमच्या फेसपासून सुरुवात होते, ज्याचं माप आहे zero point zero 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 metre. शून्य पॉईंट एकशे पंधरा मीटरवर त्या कॉलमचा सेंटर पॉईंट येतो. यानंतर प्रत्येक ठिकाणी जे सेंटर दिलेले आहेत त्या लाईनमध्ये असणाऱ्या सर्व कॉलमचे सेंटर एकसारखे आहेत. उदाहरणार्थ शून्य पॉईंट एकशे पंधरा मीटरवर C six, C ten, C sixteen, C twenty two या कॉलमचे सेंटर आहेत. त्याचप्रमाणे चार पॉईंट एकशे पंधरा मीटरवर C five, C nine, C fifteen, C twenty one, तसेच पुढे आठ पॉईंट शून्य पंच्याहत्तर मीटरवर सी एट, आठ पॉईंट एकशे पंधरा मीटरवर C four, C fourteen, C twenty, बारा पॉईंट एकशे पंधरा मीटरवर C three, C seven, C thirteen, C nineteen, पंधरा पॉईंट एकशे सत्त्याऐंशी मीटरवर सी ट्वेल्व, पंधरा पॉईंट तीनशे पंच्याहत्तर मीटरवर सी टू, सी एटीन, एकोणीस पॉईंट शून्य पंचवीस मीटरवर सी वन, सी सेवन्टीन, एकोणीस पॉईंट एकशे पस्तीस मीटरवर सी इलेवन आणि शेवटी एंड फेस आहे एकोणीस पॉईंट दोनशे पन्नास मीटरवर. म्हणजेच एक्स ॲक्सिसवर मोजणीची सुरुवात आणि शेवट शून्य पॉईंट शून्य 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 ते एकोणीस पॉईंट दोनशे पन्नास मीटर इतकी आहे. आता वाय ॲक्सिसवर येऊया. सुरुवात सी सिक्सच्या फेसपासून शून्य पॉईंट शून्य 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 मीटरवर होते. शून्य पॉईंट एकशे पंधरा मीटरवर सी वन, सी टू या कॉलमचे सेंटर आहेत. त्याचप्रमाणे शून्य पॉईंट दोनशे पंचवीस मीटरवर C three, C four, C five, C six तसेच पुढे तीन पॉईंट शून्य पंच्याहत्तर मीटरवर C seven, C nine, C ten, तीन पॉईंट एकशे पाच मीटरवर सी एट, चार पॉईंट पाचशे पंच्याहत्तर मीटरवर सी इलेवन, सी ट्वेल्व, पाच पॉईंट पाचशे सत्याहत्तर मीटरवर C fourteen, C fifteen, C sixteen, पाच पॉईंट आठशे दोन मीटरवर सी थर्टीन, आठ पॉईंट नऊशे पंचवीस मीटरवर C nineteen, C twenty, C twenty one, C twenty two, नऊ पॉईंट शून्य पस्तीस मीटरवर सी सेवन्टीन, सी एटीन आणि शेवटचा एंड फेस आहे नऊ पॉईंट एकशे पन्नास मीटरवर. म्हणजेच वाय ॲक्सिसवर सुरुवातीपासून शेवटपर्यंतचं एकूण मोजमाप नऊ पॉईंट एकशे पन्नास मीटर आहे. या सर्व मोजणीनंतर एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे DiagonalCheck. तो चेक केल्यावर आपल्याला प्लॅनचा डायगोनल एकवीस पॉईंट तीनशे चौदा मीटर यायला हवा. डायगोनल चेकवर देखील आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्लॅनमध्ये आपल्याला रूमच्या साईजसुद्धा दिलेल्या आहेत, पार्किंगसाठी जागा दाखवलेली आहे. तसेच किचनची साईज दोन पॉईंट साठ बाय तीन पॉईंट वीस मीटर, टॉयलेट एक पॉईंट दहा बाय दोन मीटर, हॉल तीन पॉईंट पंच्याऐंशी बाय पाच पॉईंट पन्नास मीटर. तर मित्रांनो, ही होती आपल्या सेंटर लाईनची पूर्ण माहिती. व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.